नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सागर किनारी रात्रीच्या वेळी संध्यासमयी सूर्याची किरणं आकाशामध्ये अशी फेकली जातात आणि त्याचं रिफ्लेक्शन सागराच्या या लाटांवरती सुद्धा पाहायला मिळतं. येणाऱ्या लाटा फेसाळत येताना आकाशातील वेगवेगळ्या छटा या लाटांबरोबर पाहायला मिळतात. आकाशात पसरलेले हे रंग प्रकाशाच्या विकिरणाचे एक उत्तम उदाहरण आहे. आकाशात दिसणारे हे ढग, आत्ता जो आपण ढग पाहतोय समुद्र किनाऱ्यावरचा, तो क्युम्युलोनिंबस या प्रकारचा ढग आहे. बाष्पाने भरलेला आणि पावसाने ओथंबलेला असा हा ढग आहे. त्याच्याबरोबर हा सुंदर समुद्र किनारा. समुद्र किनाऱ्याकडे जिथपर्यंत आपण चौफेर नजर पाठवू तोपर्यंत लाटा, लाटा आणि लाटाच पाहायला मिळत आहेत. या लाटांच्या प्रवासामध्ये विद्यार्थी मित्रांनो, खूप सारं भूगोलाचा अभ्यास हा दडलेला आहे. हा समुद्र किनारा त्याच्या अगदी अपोजिट डायरेक्शनला आहे आणि या समुद्र किनाऱ्यावरती असणारी उंच सुरूची झाडे, मँग्रोव्हचं जंगल आहे, वनस्पती आणि अशा या रम्य ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. या सागरी समुद्र किनाऱ्यावरती आवर्जून ही संध्याकाळ अनुभवायला जा. खूप सुंदर. आपल्या AJ GeoHunt YouTube चॅनलवर तुमचं स्वागत. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.